ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये मालिकेला आता नवीन वळण येऊन अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता सुभेदाराच्या घरात आता मोठा धमाका उडून अर्जुन आता सायलीला सोडून ज्यावेळेस सुभेदारांच्या घरात आणतो, त्यावेळेस आता एकाच वेळी दोन सत्य समोर येऊन तन्वीच्या सगळ्यात मोठ्या सत्याचा आपल्याला उलगडा होताना बघावयास मिळणार आहे. आणि तन्वीला तिची एक चूक खूप महागात पडून त्या एका चुकीने सायलीच्या पायातील तुळशीपत्र पूर्णाई समोर येऊन पूर्णाई आता रागाने लालबुंद होत तन्वीला आता इन्स्पेक्टरकडून कशी बेड्या ठोकते हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. रविराजला सुभेदाराच्या घरी बोलावताच एकाच वेळेस तन्वीची दोन खोटारडी ओळख आता समोर आलेली असते. आणि पहिली म्हणजे तन्वीने सुभेदारांच्या घरी येऊन पूर्णाईचे दागिने चोरले. आणि आता सगळ्यात मोठे म्हणजे वकील रविराजांच्या डोळ्यात धूळ फेकून पायावर आता खोटे तुळशीपत्र घेऊन येत आता प्रियाची तन्वी झाल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते. आणि त्याचबरोबर आता ज्या वेळेस धक्का देऊन आता तन्वीने सायलीला पाडलेले असते, त्याच वेळेस आता सायलीच्या पायातील तुळशीपत्र समोर येऊन रविराजला त्याची खरी मुलगी तन्वी सायलीच्या रूपात कशी मिळते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. इकडे आता साक्षीने सायलीला किडनॅप केलेले असते आणि त्यामुळे वेडापिसा होत अर्जुन हा महिपतच्या घरी येऊन महिपतच्या हातापाया पडत आता सायलीला सोडवण्यासाठी विनंती करतो. पण आता महिपत त्यांनी सायलीला किडनॅप केलेच नसल्याचे बोलताच आता बोट करून अर्जुन हा आता चैतन्यला भयानक सत्य म्हणजे तीन सत्य सांगून निघून गेलेला असतो आणि चैतन्याच्या मनात सुद्धा संशय निर्माण झालेला असतो. इकडे अर्जुन गेल्यानंतर मात्र आता महिपत आणि साक्षीची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. महिपत साक्षीला म्हणतो की पोरी, तू काय केलेस? ते वकिलाच्या बायकोला किडनॅप केले आणि आता तुला सोडवता सोडवता माझे नाकी नऊ येणार आहेत आणि माझ्या तोंडाला फेस येणार आहे. तर आता नागराज म्हणतो की महिपत, आता अर्जुन तुझ्या घरी येऊन सायलीला बघून गेला आणि जर त्याला सायली सापडली तर आता आपण स्वर्गामध्ये गेलोच म्हणून समज आणि यामध्ये मला अजिबात घेऊ नकोस. हे सगळं केलं ना ते तुझ्या मुलीने केलं आहे आणि आता जे काही निस्तरायचं आहे ना तू आणि तुझी मुलगी निस्तरव. तेव्हा आता महिपतला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता अर्जुन आपल्या घरी आलाय तेव्हा काहीही करून आता या सायलीला आपल्या घरातून दुसरीकडे शिफ्ट करावे लागेल असा आता महिपतने विचार केलेला असतो. इकडे आता तन्वीने सुभेदारांच्या घरात मोठा डाव खेळलेला असतो आणि आता सायली ही पूर्णाईचे सर्व दागिने चोरून आता पळून गेली आणि आता साक्षीने सुद्धा आता कल्पनाच्या मोबाईलवर मेसेज पाठवून आता खरेचच ही पोरगी आपल्या घरातून पळून गेल्याची पूर्णाई आणि प्रतापची खात्री झालेली असते. त्यानंतर आता पुन्हा लाडीगोडी लावत आता तन्वीने पूर्णाई आणि प्रतापला सुद्धा जीव घातलेले असते आणि कल्पनाला सुद्धा मस्का मारून आता उपवास सोडायला लावलेला असतो. पूर्णाई म्हणते की खरोखर तन्वी ढाल बनून या घराला सांभाळते आणि ती मुलगी माझे दागिने घेऊन पळून गेली. तर आता लगेचच तन्वी मोठी खुश झालेली असते. पण आता इकडे नीतीच्या मनात मात्र काही वेगळेच असतं आणि आता इकडे अर्जुन हा वेडापिसा होऊन अखेर सायलीला शोधत असतो आणि त्याच वेळेस आता महिपत म्हणतो की साक्षी, आत्ताच्या आत्ता त्या पोरीला आपल्या घरातून बाहेर काढ आणि माझ्या माणसांना ता घेऊन त्या सायलीची कुठेतरी बाहेर नेऊन विल्हेवाट लावा. तर आता इकडे चैतन्याचे मेहताकडे काम असल्यामुळे डॉक्युमेंट्स घेऊन आता चैतन्य हा जाऊ लागतो. पण त्याच वेळेस बाईकमध्ये दोन झेरॉक्स राहिले असल्यामुळे चैतन्य त्याच्या बाईकची ती बॅग उघडतो आणि त्यातील आता तो पेन ड्राईव्हसुद्धा चैतन्याला मिळालेला असतो. पण आता तो फारसा लक्ष न देता तो चैतन्य पेन ड्राईव्ह खिशात घालतो आणि त्या झेरॉक्स घेऊन आता चैतन्य तेथून जाऊ लागतो. पण त्याच वेळेस पुन्हा शेजारीच असलेल्या खोलीत आता सायली ही पुन्हा आवाज करते. तर तो आवाज आता चैतन्याच्या कानावरती येऊन चैतन्य हा तिकडे जाऊ लागतो. तर पाठीमागून साक्षी तिथे चैतन्याला ओढते आणि त्या घरामध्ये पाईप लीक झाला होता तेव्हा त्याची फिटिंगचे काम चालू असल्याचे महिपत चैतन्याला सांगतो आणि चैतन्याला गंडावून आता चैतन्य तेथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेस आता महिपत त्याच्या गुंडांना बोलावून सायलीला गाडीत घालून तेथून घेऊन जाऊ लागतो. इकडे आता अर्जुन हा निराश होऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात आलेला असतो आणि गणपती बाप्पाला म्हणतो की गणपती बाप्पा, सायलीशिवाय मी जगू शकत नाही, तेव्हा प्लीज सायलीची आणि माझी भेट घडव आणि काहीतरी मला संकेत दे. त्याच वेळेस आता ते गुंड त्या मंदिरासमोरून सायलीला घेऊन जात असताना अर्जुन बघतो आणि लगेचच काचेतून सायलीला बघताच अर्जुन आता त्या गुंडांच्या गाडीचा पाठलाग करतो. दबंग स्टाईलने आता अर्जुन त्या गुंडांना गाडी आडवी घालून त्या गुंडांना यमाचा दरवाजा दाखवतो. अर्जुनने आता त्या गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते आणि सायलीची सुटका केलेली असते. गाडीतून पळतच येत आता सायली ही अर्जुनला मिठी मारते आणि सायली आपल्याला मिळाली हे बघून अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. तर आता गुंड तेथून पळून जातात आणि सायली आता घडलेली सर्व हकीकत अर्जुनला सांगते आणि आता लगेचच अर्जुनला मोठा धक्का बसतो. आणि आपण सायलीला शोधण्यासाठी ज्या महिपतच्या घरी गेलो होतो त्या महिपतने आपल्याला बोटावरती खेळवले आणि शेजारच्याच खोलीत सायलीला कोंडून ठेवले होते हे आता अर्जुनच्या लक्षात आलेले असते. अर्जुन म्हणतो की तरीच सायली, तुमचा आवाज आणि त्या खोलीमध्ये कसला तरी आवाज येऊन मी त्या खोलीकडे जात होतो, पण अचानक मला इन्स्पेक्टरांचा फोन आला आणि मी तेथून निघून गेलो. म्हणजे महिपतने मला चुना लावला असे आता अर्जुन हा सायलीला बोलतो. सायली म्हणते की सर, आत्ता तुम्ही महिपतला काही बोलू नका आणि डवचू नका. आपल्याकडे त्यांचा आता सगळा पुरावा संतोषने मला दिला आहे आणि तो पुरावा मी तिथेच असलेल्या चैतन्याच्या गाडीच्या बॅगमध्ये ठेवला आहे आणि आता जेव्हा आपल्या हातात पुरावा येईल तेव्हाच आता आपण महिपतला जेलचा रस्ता दाखवायचा. आता त्यांना बोलून सावध करून काहीही उपयोग नाही आहे. इकडे आता ताबडतोब अर्जुन हा सायलीला घेऊन घरी येतो. तर आता सायलीला बघताच कल्पनाला मोठा आनंद झालेला असतो, पण त्याच वेळेस आता प्रताप, पूर्णाई आणि तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच अर्जुन हा सायलीला घेऊन आतमध्ये येताच कल्पना आता सायलीला मिठी मारते आणि कल्पनाला खूप आनंद झालेला असतो. आणि त्याच वेळेस पूर्णाई कल्पनाला म्हणते की थांब कल्पनाला, आणि लगेच सायलीला म्हणते की सायली पाठीमागे हो, तू या घरात यायचं नाहीस. अगं माझे दागिने चोरी करून तू या घरातून निघून गेली होतीस आणि आता कशाला आलीस? तू या घरात कुणालाही तोंड दाखवायची लायकीची राहिलेली नाहीयेस. आणि लगेचच अर्जुन म्हणतो की पूर्णाई थांब, तू जे बोलतेस तसं काहीही घडलेलं नाही आहे आणि सायलीने कोणाचेही दागिने चोरलेले नाही आहे. तुला माहिती आहे का सायलीला किडनॅप केलं होतं आणि मी सायलीला किडनॅप करून सोडवलं आहे. तेव्हा ती ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आता लगेचच पूर्णाई म्हणते की अरे अर्जुन, काय बोलतोयस तू? तू जर या सायलीला किडनॅप केलं असं म्हणतोस तर मग माझे दागिने कुठे गेले? लगेच तन्वी पुढे येत म्हणते की पूर्णाई, अगं मी सांगते ना, ही सायलीनेच तुझे दागिने चोरून नेले आणि आता किडनॅप होण्याचे नाटक केलं असेल त्या अर्जुनसमोर आणि अर्जुनने तिला आणलं पकडून, असे म्हणत आता रागाने तन्वी ही सायलीकडे येते आणि उभ्या असलेल्या सायलीला जोराचा धक्का मारून आता अस्मिताने आणि तन्वीने आता सायलीला खाली पाडलेले असते आणि बाहेर लोटून दिलेले असते. आणि त्याच वेळेस पडलेल्या सायलीचे पाय आता उलटे होऊन सायलीच्या पायातील तुळशीपत्र आता पूर्णाई समोर आलेले असते आणि त्याचबरोबर आता पूर्णाईने तोंडाला हात लावलेला असतो. जवळ येऊन पूर्णाई म्हणते की पोरी, ही तुळशीपत्राची खूण तुझ्या पायावर कशी? तेव्हा आता तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच सायली म्हणते की अहो पूर्णाई, ही तर जन्मल्यापासून माझ्या पायावर खूण आहे. तेव्हा लगेच पूर्णाईला मोठा धक्का बसतो आणि आता इकडे पूर्णाई तन्वीला म्हणते की तन्वी, तुझ्या पायावरील खूण दाखव. तर आता तन्वीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आपण जर पाय वर केला तर आपल्या पायावर आता तुळशीपत्र नाही आहे हे आता तन्वीच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्याचबरोबर आता तन्वी ही ततमम करू लागते आणि इकडे अर्जुन आता आतमध्ये जाऊन आता अस्मिताची या रूमची झडती घेतो आणि तिथे आता अर्जुनला पूर्णाईचे दागिने सापडलेले असतात आणि ते दागिने आता पूर्णाईकडे आणत अर्जुन म्हणतो की पूर्णाई, हे घे तुझे दागिने. तर तुझे दागिनेही सापडले आणि चोरही सापडला. तर आता पूर्णाईला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाई म्हणते की कुठे होते अर्जुन हे दागिने? तर अर्जुन म्हणतो की कुठे दुसरे कुठे असणार, अस्मिताच्या रूममध्ये होते. म्हणजे या तन्वीने आणि अस्मिताने तुझे दागिने चोरून मोकळे बॉक्स तुला दाखवले आणि सगळा आळ सायलीवरती घातला. तेव्हा पूर्णाईला का मोठा धक्का बसून पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि ताबडतोब पूर्णाई आणि कल्पना अर्जुनला म्हणतात की अर्जुन, या सायलीच्या पायाकडे बघ. तर आता पडलेली सायली बघताच अर्जुनला मोठा धक्का बसतो. पण त्याच वेळेस आता सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र आता अर्जुन समोर आलेले असते आणि म्हणजे सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा आता अर्जुनला मोठा उलगडा झालेला असतो. तर आता एकाच वेळेस खोटारडी तन्वी आणि चोरटी तन्वी आता समोर येऊन ताबडतोब राग येऊन आता पूर्णाजी अर्जुनला म्हणते की रविराजांना फोन लावून ताबडतोब बोलव आणि आज मला खऱ्या खोट्याचा निवाडा करायचा आहे. तर आता लगेचच अर्जुन हा रविराजांना फोन लावून ताबडतोब आता सुभेदारांच्या घरी बोलावतो. तर आता तन्वी ही सुभेदारांच्या घरी आहे आणि आता सायलीला किडनॅप केले आहे. तेव्हा आता सुभेदारांच्या घरात अजून काही मोठे वादळ उठले का याचा विचार करून वाराच्या वेगाने आता रविराज हा सुभेदारांच्या घरी निघालेला असतो. तर आता रविराज येताच आता पूर्णाई ते सायलीच्या पायातील तुळशीपत्र रविराजांना दाखवते आणि रविराजांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता खोट्या प्रियाचे सत्य रविराज आणि पूर्णाई हे समोर आणून आता इन्स्पेक्टरकडून पूर्णाई कशी चोरट्या तन्वीला बेड्या ठोकते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.